हॅलो, हां मिसेस देशमुख, बोला. हो बरी आहे ना. हो हो ना, हो नाही जमलं मला यायला. हो कामामुळेच. हो हो पुढल्या वर्षी सव्वीस जानेवारीला मी नक्कीच येईल. ठीक आहे. हो बाबा, संदेशच्या पप्पांना पण घेऊन ये. आणखी सांगा. हम्म. काय आमचा संदेश? हो काय सांगताय काय, मला तर माहीतच नाही. हो ना, बरं बरं ठीक आहे, भेटू. हा मुलगा पण ना
आई मातृदेव.
खुश राहा. काय रे संदेश, आजकाल बऱ्याचशा गोष्टी तू आमच्यापासून लपवून ठेवायला लागलास.
काय आई, मी तर तुझ्यापासून काहीच लपवून ठेवलं नाही.
खोटं बोलायचं नाही. आताच मिसेस देशमुखचा फोन आला होता माहितीये?
मिसेस देशमुख म्हणजे सुमितची मम्मी ना गाई?
हम्म, सुमितचीच मम्मी. त्या मला म्हणाल्या की तुमच्या संदेशने म्हणे सव्वीस जानेवारीला खूप सुंदर गाणं गायलं. हो.
आई, मी गाणं म्हणणारच नव्हतो, पण सरांनी आग्रह केला म्हणून म्हटलं.
अरे तर काय झालं म्हणालास तर, तू ते केली त्यांनी तुझी. पण काय ना, तू गाणं कसं म्हणतोयस हे मला माहिती नाही अजूनपर्यंत. त्यामुळे आता तू मला गाणं म्हणून दाखवायचं. दाखवशील ना?
होय.
दाखव.
सीमेवरती लढतो आमचा जय जवान, उन्हात जळतो पावसात भिजतो जय किसान. सीमेवरती लढतो आमचा जय जवान, उन्हात जळतो पावसात भिजतो जय किसान.
इधर मथुरा काशी, उदंड देई दान माऊली, भरून घ्या रे जोडी, भरून घ्यावी हीच भावना मनात आपल्या गोडी. जय भारत माता काळी आई, जय भारत माता काळी आई. सीमेवरती लढतो जय जवान, उन्हात जळतो पावसात भिजतो जय किसान. सीमेवरती लढतो आमचा जय जवान, उन्हात जळतो पावसात भिजतो जय किसान. उन्हात जळतो पावसात भिजतो जय किसान. उन्हात जळतो पावसात भिजतो जय किसान.
वा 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 वा, खूप छान, खूप छान गाणं म्हणता येते तुला.
आई, आज आमचा कॅम्प आहे ना, चिंचपूरला जाणार आहे. चिंचपूर म्हणजे पप्पांचं गाव आहे ना ग ते.
चिंचपूर? अ, अ, हो बेटा, ते आपल्या सगळ्यांचंच गाव आहे.
आई, मग तर आपण त्या गावी सुट्ट्यामध्ये एकदा गेलो नाही.
तुझ्या पप्पांना खेडेगाव आवडत नाही ना, म्हणून नाही गेलो.
आई, पण आपलं त्या गावी कुणीच राहत नाही का?
नाही नाही, असं नाही आहे, आहेत ना. अरे त्या ठिकाणी तुझी आजी आहे, तुझे काका आहेत, आणि इतकंच नाही तर आपली जमीन सुद्धा आहे तिथं.
आई, आजी आणि काकाचं नाव काय आहे ग?
तुझ्या आजीचं नाव आहे राधिका देवी आणि काकाचं नाव साहिल, साहिल काका.
आई, मी तर त्यांना कधी पाहिलं नाही. आपण जाऊया का त्यांच्या गावी?
हो बेटा, अरे तुझ्याचप्रमाणे माझी पण खूप इच्छा होती तिथं जायची, कारण दहा वर्ष होऊन गेले आपल्याला इथं येऊन. पण तुला माहित आहे, तुझे बाबा कधी कधी आठवण सुद्धा काढत नाही रे तिथं जाण्याबाबत. जाऊ दे, मला सांग, तुझी कॅम्पची सगळी व्यवस्थित तयार झाली ना?
होय आई,
नाही म्हणजे तुला जे जे सामान लागतं ते सामान सगळं बॅगमध्ये घेतलंस?
होय आई.
एक मिनिट थांब.
आई, पप्पा कुठे गेले ग?
झोपले आहेत. हे बघ, हे काही पैसे आहेत, मी तुला देते, तुझ्याजवळ हा खर्चायला असू दे.
आई, पाचशे रुपये? आई, या तुम्ही दोनशे रुपये गरिबांना दान करू ना ग.
<laughs> तुला जसं वाटतं तसं कर, पण स्वतःवरतीही खर्च करशील.
आई, मी चिंचपूरला गेल्यानंतर मग आजी आणि काकाला भेटू ना ग.
तू भेटशील त्यांना?
होय आई.
घे. पण हे बघ, तिथे गेल्यानंतर तुझ्या आजीला माझा दंडवत सांगशील, ठीक आहे?
आई, पण आजी माझ्यासोबत चांगलं बोलेल ना, नाहीतर रपटे द्यायला सुरुवात करेल.
हा नाही रे, चांगलं बोलेल. अरे त्या तुझा इतका लाड करतील की तुला कुठं ठेवू आणि कुठं नाही असं होईल त्यांना. कारण तुला माहिती आहे का, जेव्हा तू या जगामध्ये यायचा होतास ना, त्यावेळेस बरेचसे स्वप्न त्यांनी आपल्या उराशी बाळगले होते की माझा नातू आल्यानंतर मी असं करेन तसं करेन. पण नशीब त्यांचं की त्यांची कुठलीच इच्छा पूर्ण होऊ शकली नाही. पण आता जेव्हा ते तुला बघतील ना, त्यांचा आनंद गगनामध्ये मावेनासा असेल.
मग तर नक्कीच जाणार आजीकडे.
आणि तुला माहितीये महत्वाचं म्हणजे त्यांना हे सुद्धा माहिती नाही आहे की त्यांना नातू झाला की नातीन,
ते माहित नाही मुलगा झाला की मुलगी झाली ते माहित नाही.
नाही माहितीच नाहीये.
मग तर मी मुलगी बनूनच जाणार.
म्हणजे तट्टा करणार तू आजीची?
होय आई.
अरे हो, हे बघ, तुझा कॅम्प चिंचपूरला चालला हे तुझ्या पप्पांना कळू देऊ नको बरं, नाहीतर ते तुला अरे जाऊ देणार नाही तुला.
का बरं गाई?
ठीक आहे?
नाही सांगणार.
गुड मॉर्निंग बेटा.
पप्पा, गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून. आता दुपार झालेली आहे आणि आज सुद्धा तुम्ही कोर्टात नाही गेले.
त्याचं काय बेटा, तो कोर्टातला तो पट्टेवला असतो ना, तो काल मरण पावला, त्याच्यामुळे कोर्टाला सुट्टी आहे.
पप्पा, खोटं बोलणं म्हणजे पाप करणं होय आणि मोठ्या माणसानं कधी खोटं बोलणं आहे.
संदेश, मी नाही शिकवलं त्याला.
हा?
मीनच बांधली पप्पा.
मारू एक पार द्या जा.
बाय. आई आतून दरवाजा बंद करून गेली तर.
पाहिलं का, आज मुलाच्या नजरेतही तुम्ही खोटे ठरलात.
काय टेन्शन नको घेऊ, मुलगा आहे, लहान आहे. आणि मुख्य म्हणजे मी जे काही करतो ते कोणासाठी करतो ग? एकुलता एक मुलगा आहे माझा, त्याच्यासाठी ना.
खोटं, पुन्हा खोटं बोललात तुम्ही. तुम्ही जे काही करतात ना ते तुमचा एकुलता एक मुलगा आहे त्याच्यासाठी नव्हे, तर हे सगळं काही तुम्ही फक्त स्वतःसाठी करतात. अहो गेल्या दहा वर्षामध्ये जो माणूस आपल्या आईची, आपल्या जन्मदात्रीची साधी विचारपूस करू शकत नाही, तो आमची काळजी घेणार आहे का?
आभा प्लीज असं नको बोलू.
काय असं बोलू नको मी? हा, आणि मी म्हणते हे जे काही चाललेलं आहे तुमचं हे कुठपर्यंत चालणार आहे, कुठपर्यंत? पण एक लक्षात ठेवा कुणाल, एक दिवस जेव्हा तुमचं पितळ उघडा पडेल ना, तेव्हा फक्त तुमच्यामुळे कुणाला तोंड दाखवायला आम्हाला जागा उरणार नाही कधी.
आभा, दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. हे तुला काय करणार ग? नवऱ्याचा अभिमान बाळगण्याचं सोडून लागले सकाळी सकाळी वसवस वसवस करायला. जा काहीतरी नाश्त्यासाठी कर, भूक लागली आहे मला.
हो तेच करते आणि तेवढंच माझ्या नशिबामध्ये उरलं आहे.
ओ वकील बाई, अरे घरात आहे का वकील साहेब?
बायको का का कुठे?
अरे श्रीहरी सावकार बोलतो.
श्रीहरी सावकार आता पैशासाठी तगादा लावणार. आता कसं करायचं याला, कसं तरी इथनं कटवावं लागेल.
ओ वकिलीन बाई,
थांब ना बे. ए आबा, आबा इकडे ग.
काय आहे? नाश्ता तयार करत आहे ना मी.
हळू बोल ना, कारण एकदम खाल चुकतो.
काय आहे?
मला ऐकायला तयार पाहिजे, एवढी खाली नको बोलू.
काय आहे?
तो सावकार आलाय, त्याला सांग मी घरी नाही म्हणून.
असं कशाला सांगू मी खोटं? सांगते मी घरी आहात म्हणून.
हे बैताड इकडे इकडे इकडे.
काय आहे?
त्याला सांग मी घरी नाही, कारण तो पैसे मागण्यासाठी आला आणि पैसे माझ्याजवळ नाही आहे.
अहो तर द्या ना मग पैसे.
पैसे माझ्याजवळ नाही आहे, काय सांगून राहिलो तुला?
ओ वकिलीन बाई, अरे अंदरून दरवाजा लावून बाहेर कुठे गेले?
अहो मग मी काय सांगू त्याला?
त्याला सांग मी घरी नाही म्हणून. त्याला कटो कसं तरी.
अहो पण
तू जाणत ती मग
स्वतः करणी करायची आणि बायकोला सांगायला भरा भरायला.
बडबड बडबड
थांबा, नाव सांगते तुमचं, आहेत म्हणून सांगते, थांबा.
जसा.
ओ वकिलीन बाई, अरे कुठं आंघोळीला गेला का? आज सोक्ष मोक्षच लावतो. अरे माझा पैसा वसूल केल्याशिवाय मी जाणार नाही. कुठे गेले वकील साहेब? हा हा, नमस्कार.
नमस्कार सावकार, ते घरात नाही आहेत ना?
अरे घरात नाही, कोर्टात नाही, मग गेले कुठं? अरे आमचा पैसा म्हणजे का हरामाचा पैसा आला का? अरे वा रे वा, कुठे गेले वकील साहेब?
अहो खरं सांगते मी, ते घरी नाही आहेत, ते सायंकाळपर्यंत नक्की येतील.
अरे सायंकाळ नाही, पूर्ण रात्र झाली तरी चालेल, पण मी जाणार नाही इथून. मी माझा पैसा वसूल करूनच जाईल. अरे वा रे वा, घरात फ्रीज घ्यायला, कूलर घ्यायला पैसा आहे, टीव्ही घ्यायला पैसा आहे, माझा पैसा म्हणजे काय हुलुलुलू वाटलं का?
हे बघा सावकार,
अरे वा रे वा,
हे बघा सावकारजी, अहो असे रागाला येऊ नका.
रागाला नाही येणार तर काय येणार आहे? ज्याचा पैसा जाते त्याला किती राग येते तुम्हाला का माहित? इथं मजे मारता ना. अरे वा, अरे बसायला गिसायला लावाल का नाही?
अहो ते अहो हो हो बसा ना,
अरे याच्या घरची पद्धत. चला ना इकडे खुर्ची.
बसा इथे.
कुठं त्या गल्लीत बसू का? इकडे सेंटर मध्ये मधोमध आणा. हा आणा इकडे. हा अशी ठेवाल का ते आता पुसा गिसा ना.
अहो सकाळीच पुसली होती मी.
हा आता दिवसभरापासून काय धूळ बसला असेल का नाही त्याच्यावर? आमचं धोतर म्हणजे काय सस्त्याचं वाटलं का? हा राहू द्या राहू द्या होते. अशा पुसून राहिले का ग्लास पुसून राहिले जसे काही. थोडीशी माग करा. अरे देवा रे, एवढी माग केली का जी वकिलीन बाई?
अहो अहो
अरे वा रे वा, अरे बाप रे देवा परमेश्वरा, अरे बाप रे,
अहो तुम्हीच म्हणाला मागे करा. खूप लागलं का?
का लागलं का? लागल्याशिवाय दुखून राहिलं का?
थांबा मी आयडीच घेऊन येते,
राहू द्या राहू द्या, आयडेक्स घेऊन येते, जसं काय लावूनच देणार आहे. आणा इकडे.
मी पकडून ठेवते. हा
नाही नाही पकडू नका, आता भरोसा नाही राहिला, हात सोडा. काय रे बाबा परमेश्वरा.
खुर्चीचा काऊन असा आवाज येऊन राहिला? पाय तुटला का?
नाही हो, नवीन आहे ती खुर्ची.
हा, राहू दे राहू दे, सोडा. तिकडे दाराचा आवाज, इकडे खुर्चीचा आवाज, आईल गिल टाकत जा. हम्म, माझ्याच कमरीचा आवाज येऊन राहिला, मलाच आईल टाका लागेल. जा माझ्यासाठी चहा घेऊन या.
हो.
हा, आणि बिस्किटही घेऊन या.
अ, सावकारजी, किती पैसे आहेत त्यांचे?
अरे वा अरे वा, काही नवरा बायको बोलणं चाललं होते का नाही कोणाच्या व्यवहाराचं? का माहीतच नाही का?
नाही हो, मी याच्यासाठी विचारते की आज सकाळीच ते मला बोलले होते तुमचे पैसे देण्याबद्दल.
बोलले ना, मग सांगितलं असेल ना.
हो,
किती घेतले म्हणे?
दहा हजार म्हणाले.
दहा हजार. दहा हजार मुद्दल आणि चार महिन्याचा व्याज. हा श्री हरी, खुर्ची तर खुर्ची सोडत नाही. सोडा तिकडे. हा श्री हरी एकदा मुद्दल सोडून पण व्याज सोडत नाही. जा आणा चहा आणा, बिस्किट आणजा बरं.
अहो पण आमच्या इथे बिस्किट कोणीच खात नाही.
अरे बापरे, अच्छा अच्छा अच्छा
हा, आमचा कुत्रा तेवढे बिस्किट खात होते, आणू का?
अच्छा, चालेल चालेल. अरे वा रे वा, मला का कुत्रा समजले का? अरे वा रे वा, माणसाला खायला बिस्किट नाही, कुत्र्याला खायला बिस्किट आहे. खूपच लखपती भिकार तोंड दिसते ना. कोण आहे?
आबा बेटे, कसलं भांडण सुरू आहे?
हा, ओ वकील बाई,
अरे भांडण करायला का हे का विधानसभा वाटली का तुम्हाला?
ओ वकील बाई, कोण आहे? कोण आहे?
ए गध्या, तू गधा आहे, तो कशाला दिला?
आ नाही नाही, ते वकीलीन बाईला विचारला.
तू कशाला मला चिमटे घेते ग?
हा वकील बाई, कोण आहे ते?
तिला काय विचारते मला विचार.
अ, हे
हा
मी तिचा बाप आहे, रिटायर्ड पोलीस कमिशनर.
हो हो हो, हे हे माझे बाबा आहेत.
हा नाही, पण यांना कधी इथं बघितलं नाही मी.
मी आजच आलो.
आजच आले?
हो हो, आजच आले.
हो का? जा चहा तरी आणा.
हम्म
बरं झालं तुम्ही आला तर.
हा बेटा इकडे इकडे, मग माझ्यासाठी तू चहा बिना साखरेचा आणशील?
नाही, मला डायबिटीज नाही आहे.
हम्म मग यांच्यासाठी नको आणू.
आणा आणा, बिना साखरेचा आणा.
हा
वाटी वाटीमध्ये साखर घेऊन या.
हा
हा, बरं झालं कमिशनर साहेब तुम्ही इथं आले तर. हा, ते तुमचे
नको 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 नको.
मी काय म्हणतो, बरं झालं कमिशनर साहेब तुम्ही आले तर. ते तुमचे जावई आहे ना कुणाल, त्याला माझे पैसे द्यायला सांगा.
हम्म हम्म म्हणजे तुम्ही श्रीहरी सावकार नाही?
हा हा हा, श्रीहरी सावकार त्याच्याच गावचा, लहानपणापासून ओळखतो.
हो
हा, म्हणून पैसे दिले.
हा, तुम्ही तुमच्याबद्दल खूप ऐकलं.
आहे ना, माझं नावच तसं आहे का आहे ना, माझा व्यवहार तसा आहे. आणि व्याजाचे पैसे वगैरे देतात
हा, तुम्ही तुमच्या विरुद्धात खूप साऱ्या तक्रारी आहे पोलीस स्टेशन मध्ये.
पोलीस स्टेशन मध्ये.
हा, राशन मध्ये मिलावट करता, त्यानंतर तुम्ही व्याजाने पैसे देता लोकांना दहा पट जरा जास्त सरकारी दराच्या. तुम्हाला माहिती आहे का राशन मध्ये मिलावट करण्याची शिक्षा सात वर्ष, व्याजाने पैसे दिल्याची पाच वर्ष, आणि तुमच्या विरुद्धात पोलीस स्टेशन मध्ये तसे पुरावे आहेत.
नाही नाही कमिशनर साहेब, कमिशनर साहेब तुमच्या पाया लागतो कमिशनर साहेब, तुम्ही काही करा कमिशनर साहेब, मी तुमचे हात पाय जोडतो, पण तुम्ही माझं एवढं काम करा. त्या पोलीस स्टेशनच्या तेवढे
नको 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 नको.
माझे ते पुरावे तुम्ही तेवढे मिटवून द्या. मी तुम्हाला वाटेल तेवढा पैसा द्यायला तयार आहे.
शहरी सावकार, तुम्ही आमच्या जावयाच्या जवळचे नाही, मग तुमचं काम मला करायलाच पाहिजे.
हो हो
पण पोलीस स्टेशनमध्ये पैसे द्यावा लागतो.
तर किमान किती पैसा द्यावा लागेल?
राशन मध्ये मिलावट करण्याची सात वर्षाची याच्यासाठी तुम्हाला दहा दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये. आजच वसुली करून आणली. हे घ्या
नाही, आम्ही हरामाच्या पैशाला हात लावत नसतो.
कमिशनर साहेब, चांगली गोष्ट आहे, हरामाच्या पैशाला हात लावू नये. तुम्ही माझं काम करून द्या, मी तुम्हाला दुसरं बक्षीस देईन.
इकडे टेबलवर ठेवा,
पण कमिशनर साहेब माझं काम होईल ना?
काम होईल. ते व्याजाने पैसे देतात त्याचे पाच हजार रुपये द्यावा लागतो ना आणखी.
हे घ्या, पण तेवढे माझे पुरावे माझे पुरावे पूर्ण मिटवून द्यायला तुम्ही, म्हणजे पोलिसांना तेवढी संशय आला नको.
हो हो, अंगठ्या आहे सोन्याच्या आहे की बेंटेकच्या आहे?
म्हणजे हो सोन्याच्या.
काढा
अरे पण कशासाठी?
माझी फी,
देवा परमेश्वर, ते माझं काम होईल ना? पण घ्या खिशात ठेवा.
काम होईल.
अरे वा, हातही नाही लावत आणि हे पण ते माझं काम व्हायला पाहिजे. हा
काम होईल तुमचं. नको बापू.
नाही ना, येतो मी. हा लवकरात लवकर माझं काम झालं पाहिजे तेवढं.
हो सावकार इकडे पैसे घेऊन जा. आमच्या जवळला दिलेले किती पैसे आहेत म्हटलं?
जावयाचे पैसे?
हा नाही नाही घेऊन जा
कुठले पैसे? कशाचे पैसे? नाही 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 नाही
घ्या बाबा चहा घ्या.
तुला बाबा वाटून राहिलो का मी?
बाबा नाही, भोंदू बाबा वाटतात.
जास्त तोंड नको वाजत जाऊ जरा, नाही तर वाजून काना खाली ये. माझा पैसे मागायला आला होता वसुली करायला, हरामखोर मलाच पैसे देऊन गेला. <laughs> त्याचा बाप नाही येणार तर वसुली करायला. <laughs> हे घ्या राणी सरकार आजची कमाई.
हरामाची
हरामाची.
याची उधळण तुम्ही स्वतःवरतीच करा, मला नको पैसे.
अगं अगं हरामाची म्हणजे काही अक्कल लागते की नाही त्याला? हरामाची कमाई, एवढं नाटक केलं, बायको आहे का काय, काही नवऱ्याची किंमतच नाही काही. आता कोणाला आणखी वसुली करायला?
हो शुक्लाजी, हो हो, मी जरा मी जरा कामात आहे, नंतर फोन करा. हो हो, करतोय तुमचं काम, विश्वास आहे ना माझ्यावर? हा चला फोन ठेवा.
शेठजी तुम्ही, अहो तुम्ही इथे येण्याची तसदी का घेतली? मला बोलवून घेतलं असतं ना, मी आलो असतो बंगल्यावर. एनिवे बसा ना, बसा. काय घेणार, चहा कॉफी? एक मिनिट. आबा, अगं सेठजी आले आहेत, चहा म्हण त्यांच्याकडे.
ते चहाचं राहू द्या वकील साहेब, राहू द्या ते चहाचं. मी तुम्हाला माझं एक काम करायला दिलं होतं वकील साहेब, पण तुम्ही आजपर्यंत माझं काम केलेलं नाहीये.
सेठजी, अहो मला नाही वाटत का माझ्याकडे बंगला असावा, गाडी असावी, पण काय करू, माझ्या आईला हे सगळे मान्य नाही आहे आणि त्यामुळेच मी गाव सोडलं, तुम्हाला माहिती आहे. आता तर मला असं वाटायला लागलं की जोपर्यंत आईचा मृत्यू होत नाही तोपर्यंत मी तुमचं काम करू शकणार नाही.
आणि तोपर्यंत मी वाट पाहू शकत नाही. आणि आणि आता माझ्या तुम्ही कुठल्याही कामाचे राहिला नाही.
पण शेठजी माझं
आणि मी मी एक बिझनेसमॅन आहे, बिझनेसमॅन, त्यामुळे मला धंद्यात कुठलंही नुकसान करून घ्यायचं नाहीये.
शेठजी माझं थोडं
बस, just shut your mouth, just shut your mouth. मला तुमचा आता एकही शब्द ऐकून घेण्यात काही इंटरेस्ट उरलेला नाहीये वकील साहेब. आणि हो, तुम्हाला माझा हा फ्लॅट एका महिन्याच्या आत रिकामा करायचा आहे, चांगलं लक्षात ठेवा, एका महिन्याच्या आत. येतो मी.
अहो पण शेठजी हे कसं शक्य आहे? मी एक महिन्यात दुसरं घर कसं काय शोधणार? नाही नाही, मी मी असं करू शकत नाही. आणि शेठजी, जर तुम्ही मला जबरदस्ती केली आहे घर सोडण्यासाठी तर लक्षात ठेवा, मी सुद्धा वकील आहे आणि कायद्याने मी तुम्हाला.
ऍडव्होकेट कुणाल देशमुख, कायद्याची धमकी कुणाला देतोयस रे तू? या या सेठ धर्मदयालला? अरे ज्याच्या हवेलीवर तुझ्यासारखे चिल्लर नाही तर the most talented वकील जी हुजुरी करतात माझे, त्या सेठ धर्मदयालला कायद्याची धमकी? <laughs> नाही नाही, तुमचंही बरोबर आहे वकील साहेब, तुम्ही कायद्याच्या भाषेतच बोलणार माझ्यासोबत, कारण ऍडव्होकेट आहात ना तुम्ही. आणि तसंही तसंही सरड्याची धाव नेहमी कुंपणापर्यंत असते नाही? मला माहिती होतं की तुम्ही माझ्यासोबत कायद्याच्या भाषेत बोलाल, म्हणून हा कोर्टातून तुमच्या कायद्याच्या भाषेत आदेशपत्र आणलाय. Just take it, just take it. आणि नीट वाचा वकील साहेब, अहो तुमची कायद्याची भाषा वापरली आहे त्यामध्ये. येतो मी, गुड बाय.
शेठजी, शेठजी मला एक संधी द्या. तुम्हाला माहिती आहे मी तुमच्यामुळेच माझं गाव सोडलं, घर सोडलं.
हे बघा, मी काही करेल, कसेही करेल, पण आईला समजावेल, मी तिला तयार करेल ती जमीन विकण्यासंदर्भात. पण मला एक शेवटची संधी द्या.
तुम्हाला तुम्हाला एक संधी देऊ, ते ते जमीन मिळवण्यासाठी एक संधी देऊ तुम्हाला. अहो कुठली जमीन मिस्टर कुणाल, कुठली जमीन? अहो ज्या ज्या जमिनीची तुम्ही गोष्ट करताय ना, ती जमीन तर या सेठ धर्मदयालची केव्हाचीच झाली आहे. अहो जे काम तुम्हाला मागील दहा वर्षात जमलं नाही ना, ते माझ्या मुलीने, माझ्या माया बेटीने काही दिवसातच केलंय मिस्टर कुणाल.
म्हणजे ती जमीन तुमच्या मुलीने विकत घेतली, पण आईनं ती विकली कशी?
हम्म जिथं पैशानं काम होत नाही ना, तिथं वेगळ्या पद्धतीनं काम कशी करून घ्यायचे. हा तर रोजचा धंदाच या सेठ धर्मदयालचा. गेल्या कित्येक वर्षापासून मी मी हेच करत आलोय. जिथं पैशानं काम होत नाही तिथं वेगळ्या पद्धतीनं काम कशी करायची, यात माझा चांगलाच हातखंडा आहे मिस्टर कुणाल. पण आश्चर्याची गोष्ट आहे की तुम्ही त्या घरचे सदस्य असून तुम्हाला ही गोष्ट माहिती नाही की माझी मुलगी माया आणि तुमचा भाऊ साहिल या दोघांचं लग्न झालंय आणि माझी माया आता तुमच्या साहिलची पत्नी झालीये.
साहिल तुमचा जावई?
हो हो, माझा जावई, या अब्जोपती सेठ धर्मदयालचा एकुलता एक जावई, पण पण फक्त नावापुरता, फक्त नावापुरता. कारण माझ्या मायाने असा काही खेळ खेळलाय, असा काही खेळ खेळलाय की ज्या जमिनीचे मी इतक्या वर्षापासून स्वप्न बघत होतो, ओ ज्या जमिनीसाठी मी इतके सापळे रचले आणि ज्या जमिनीसाठी मी इतके उपद्रव केले आणि ज्या जमिनीसाठी मी मी फक्त तुम्हाला माझ्या जवळ केलं, पण माझं काम तुम्ही करू शकला नाही. आणि बिनकामाची माणसं या सेठ धर्मदयालला आवडत नाही, त्यामुळं कोर्टाचा आदेश तुमच्या हातात आहे आणि एक महिना तुमच्या जवळ. एका महिन्याच्या आत माझा हा फ्लॅट रिकामा झाला पाहिजे मिस्टर कुणाल. हे तो लक्षात ठेवा, फक्त एक महिना.
बे साल्या टकड्या, मला धमकी देतो मला? अरे मी नव्हतो आलो तुझ्याकडे नोकरी मागायला, तू फोन केला होतास मला. साला मला सरडा म्हणतो साला, हरामखोर हाती सरड्या, मला सरडा म्हणतो. अबे तुझी तर टकली फोडतो मी एक दिवस, पण त्या आधी माझी जमीन, माझी जमीन नाही नाही मी माझी जमीन नाही खाऊ देणार कुणाला.
अहो
त्या जमिनीची विल्हेवाट मी लावायला शिवाय राहणार नाही. नाही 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 सोडणार मी जमीन.
अहो अहो काय झालं?
साला मला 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 हा?
हा कशाचा कागद आहे?
त्या शेटजीनं नोटीस दिली आहे, एक वर एक महिन्याच्या आत घर खाली करायचं म्हणून. चला माझी जमीन.
खाली. अहो अहो मग बरं झालं ना, आता आपण आपल्या गावाकडे जाऊया ना. अहो मला मला साहिल भाऊजीची आणि आईची खूप आठवण झाली. दहा वर्ष झाली हो आपल्याला इथे येऊन.
तुला हजारदा सांगितलं या भाग, तू या विषयावरती बोलत नको जाऊ म्हणून. अरे गेले दहा वर्ष झाले मी आईची साधी विचारपूस सुद्धा केली नाही, मग आता कोणत्या तोंडाने तिथे जाऊ? साला ज्या जमिनीसाठी मी गाव सोडलं, घर सोडलं, ती जमीन आहे त्या साहिलच्या पत्नीच्या नावावरती करून टाकली. नाही नाही, मी सोडणार नाही माझी जमीन. हा बरोबर आहे, तिची लाडकी सून असेल ना, श्रीमंताची लेखते आणि आम्ही आम्ही राहिलो इथे बोंबा मारत.
अहो अहो काय बोलताय तुम्ही? साहिल भाऊजीची पत्नी म्हणजे साहिल भाऊजीचं लग्न झालं आणि हे सगळं तुम्हाला आधीपासून माहित होतं का?
अरे मला तरी कुठं ठाऊक होतं, त्या शेटजीने सांगितलं आता साहिल त्यांचा जावई आहे त्यांचा. पण नाही, ती जमीन मी त्यांना खाऊ देणार नाही. त्या जमिनीवरती माझा तेवढा हक्क आहे. मी कोर्टात जाईल, भांडण करेल, पण माझी जमीन नाही खाऊ देणार त्यांना. साला समजतात काय? नाही खाऊ देणार.
अहो असं काय करता तुम्ही? हे बघा, आईच्या मनामध्ये असेल ना त्यांना
ए तू काय पागल आहे का? डोकं आहे का खोकं आहे तुझं? ती जमीन सोडून दे मी नाही. ती जमीन जरी आईच्या नावावरती असली तरी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे ती आमची. जसं साहिल तसा मी. आणि त्या जमिनीवरती माझा हक्क मी कोर्टात जाऊन सांगणार, भांडण करणार, पण माझी जमीन मिळेल. आणि ज्या जमिनीसाठी मी घर सोडलं, गाव सोडलं, दहा वर्षापासून आईची भेट नाही घेतली, पण आता जाईल, आता जाईल.
शांत
दहा वर्षानंतर मी जाईल घरी, पण जमिनीसाठी जाईल. मी खाऊ देणार नाही त्यांना माझी जमीन. चला समजतात काय? मी त्या सेठ धर्मदयालला माझी जमीन खाऊ देणार नाही, त्या साहिलला नाही, त्या पत्नीला नाही.
शांत व्हा, शांत.
नाही नाही सोडणार मी. झापड खाल्ली, एवढ्या वर्षी तर आलो, माझी जमीन खाली झाला. ए चल बॅग भर, आपल्याला निघायचं आपल्या गावाला. मी बघतो माझी जमीन कशी काढते. तू जास्त बडबड करायची जमीन जमीन.
अहो ऐका ना माझं. अहो.